नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप छान आहे. आज आहे दीदीचा वाढदिवस आणि आज वाढदिवस असल्यामुळे माझी ही सकाळची थोडी लगबग होती. लवकर आवरून मला ना दीदीकडे थोडंसं म्हणजे बाळाला पण झोपवून वगैरे त्याचा आराम करून दीदीकडे जायचं होतं. आणि त्यामुळे कसं आहे, मग म्हटलं जरा आवरून घेऊया. ननिसाचं जरी ऑफिस घरून असलं तरी तिला दिवसभर काम असतंच लॅपटॉपवर. त्यामुळे मग म्हटलं लवकर आवरून घेतलं का आपण पण मोकळे होऊ, गुरुचा आराम आपला आराम होईल आणि दुपारी असं फ्रेश राहू. म्हटलं दुपारी जरा एक मोठा कार्यक्रम, मोठा छोटा कार्यक्रम आहे, म्हणजे छान आहे. आणि तो काय आहे ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच. तर आता दीदी आलेली आहे, वाढदिवस असल्यामुळे सकाळी सकाळी ती भेटायला आलेली आहे.
नाही, वांगे मस्त छान दिसतात मस्त. नको नको.
मुलांना खेळायला लावून दिलं आणि जरा किचनमध्ये आली दीदी की मम्मीने काय केलं आहे बघायचं होतं. तिला वांग्याची भाजी खूप आवडते आणि ती माझ्या हातची जास्त आवडते. तिला असे भरलेले वांगे आवडतात. आणि तिला म्हटलं, मग ती येणारच होती सकाळी, म्हटलं अगं ये जरा थोडीशी भाजी पण तू घेऊन जा, म्हणजे कसं तिच्या आवडीचा एक पदार्थ केलेला, म्हटलं जरा मनाला समाधान पण होईल. ॲक्च्युली ना ती जास्त गोड खात नाही, त्यामुळे मग ती म्हटली मला वांग्याची भाजी खायची म्हणे. चिकन मटन तर आपलं नेहमी होतच असतं. कालच आम्ही जेवलो त्यांच्याकडे, तुम्ही बघितला कालचा व्हिडिओ. आपल्या या दोघं ताई आवरून गेल्या का, पोळ्यावाल्या ताई आणि नंतर भांडेवाल्या ताई, तर त्यानंतर मग माझं थोडंसं काम असतं, म्हणजे थोडंफार उरलेला स्वयंपाक करायचा आणि भांडी वगैरे लावून घ्यायची, वाळली तर, नाहीतर मग संध्याकाळी 5 वाजता लावते. तर आज जरा लवकर भांडी आवरलेली होती म्हणून लावून घेतली आणि थोडीशी राहिलेली असतात ना तर ते मी कधी कधी धुवून घेते, म्हणजे दुपारचे, आणि बाकीचे नंतर 4 वाजेनंतर जमा करते. म्हणजे थोडंसं हेल्पिंग हँड असतात ते आपल्याला, आपण जास्त बर्डन टाकलं तर त्यांनाही 10 ठिकाणी कामं करायची आहेत म्हटलं. असं म्हणजे माझं नाशिकपासूनची सवय आहे. आम्ही दोघींनी असंच ठरवलं आहे की जेवढं हाताला शक्य होईल धुण्यासारखं असलं तेवढं धुवून घ्यायचं नळाखाली, आणि जसे असं आता कढया असतात, कुकर्स असतात ते ठेवून द्यायचे, म्हणजे मग त्यांना जरा वेळ लागतो. हे जे हाताशी असतात ना ते भांडी पटापट तांबी, ग्लास, पोळपाट, लाटणं अशा वस्तू आवरून ठेवायच्या. आणि नंतर कसे अचानक कोणी आलं गेलं तर कामात येतात वस्तू. तर आता इथे कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्या आहेत, म्हणजे गुरुबाळाचा भात पण झालेला आहे. दीदी घरी गेली आणि जरा आराम करून मी पुन्हा 4 वाजता तिच्याकडे गेली, म्हटलं बघूया काय चाललं.
मला तर मोठी पाहिजे. तुमच्यासाठी घातलं.
आदू आज झोपलेला होता, झोपेतून उठला आणि बघा कसा स्माईल देतोय. मला म्हणतो मी थोडीशी ॲक्टिंग करतो ग व्हिडिओमध्ये. सर्व मैत्रिणी आल्या होत्या तिच्या सोसायटीतल्या, त्यांचा छान असा ग्रुप आहे, त्यांनी छान केक आणला आणि तिचा वाढदिवस सेलिब्रेट त्यांना दुपारीच करून घ्यायचं होतं, कारण आमचा फॅमिलीचा वाढदिवस सेलिब्रेशन आता संध्याकाळी होणार होता आज. आणि सर्व वर्किंग आहेत ना, त्यामुळे त्या काय म्हणतात की जसं वेळ मिळेल तसं 10-15 मिनटं जाऊन येऊ म्हणे. तर त्या आल्या होत्या, मला तर तशा त्या पोर्चमध्येच भेटल्या होत्या. मला म्हणे सरप्राईज दिलेलं आहे पल्लवीला, तुम्ही वरती जाऊन सांगू नका, मी काय बोलले नाही. हे सरप्राईज असो किंवा इतर काही गोष्टी असतात त्या गुलदस्त्यातच ठेवलेल्या बऱ्या असतात. काही गोष्टी उघड करायच्या, काही आपल्या आपल्यापर्यंतच ठेवायच्या, म्हणजे ना बॅलन्स होत जातो.
Happy birthday dear Pallavi, happy birthday to you.
हा.
God bless you, may God bless you. Happy birthday dear, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday.
मी वेळात वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधून पण असा आनंद घेतला आणि आल्या सगळ्या मैत्रिणी आल्यामुळे तिला पण खूप आनंद झाला. तर अशी आनंदाची देवाणघेवाण कायम अशी करत राहावं यांनी. जे शहरात ना माणसं जोडायचे असे हे काही काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, त्या केल्या ना तर तुम्ही जवळ येऊ शकतात बघा. अचानक त्या सगळ्याजणी आल्या आणि तर आता यांना काहीतरी नाश्ता द्यायलाच हवा म्हणून तिने पटकन असं आमच्या जावयांना सांगून पावडे मागवून घेतले. म्हणजे कळलं पण नाही की केव्हा आणले आणि केव्हा नाही. आणि आता आम्ही दोघी बहिणी लागलेलो आहोत इथे डिश तयार करायला. आणि अक्का पण बघा अगदी हिरिरीने कशातही भाग घेतात. त्यांचा हा स्वभाव मला खूप आवडतो. त्या नेहमी म्हणतात आपण ना विणी विणी कमी बहिणी बहिणी जास्त वाटतो म्हणे. म्हणजे आमचं अशी विचारांची एकमेकांची म्हणजे जुळण होते आणि एकमेकांचं सुखदुःख वाटून घेतो. त्यामुळे काय होतं, दुरावा पण कमी होतो आणि जवळीक येण्यासाठी ही गोष्ट फार गरजेची आहे. तर बघा आता हे पोरं मस्त असे खायला बसलेले आहेत. आज अद्वैत थोडा खाण्यामध्ये बिझी होता, नाहीतर तो शूटिंग करतो आणि मी बऱ्यापैकी म्हणजे व्हिडिओमध्ये असते. तर आज मी ना फ्रंट कॅमेऱ्याने सर्व शूटिंग करत आहे आणि काही बॅक कॅमेऱ्याने केलं. आणि ही बघा बड्डे गर्ल एकदम भारी अशी तयारी केलेली आहे. सगळं अचानक झाल्यामुळे तिने काय केलं, पटकन असं म्हणजे ड्रेस चेंज केला. मुलं तर जसे होते तसेच झोपून उठलेले आणि मी पण घरून तशीच आलेली होती, मलाही माहीत नव्हतं त्यातलं काहीच. सगळ्यांना छान नाश्ता दिला. नंतर आम्ही दोघं वेणी बसलो खायला. त्या म्हटल्या आता खाऊन घ्या म्हणे, 4 4:30 झालेले होते, तर मग थोडंसं खाऊन घेऊ आपण पण म्हणे. म्हणजे संध्याकाळीचा प्रोग्राम मात्र बघायला विसरू नका बरं का.
एक असं घेते हा.
संध्याकाळी मात्र सर्व फॅमिलीबरोबर सेलिब्रेशन होणार आहे. व्हिडिओमध्ये असा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. बर्थडे भाग 2मध्ये तुम्हाला वाढदिवसाचं सेलिब्रेशन बघायला मिळेल आणि ते कसं केलेलं आहे तेही बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता पुढचा ब्लॉग आपण लगेचच बघणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये.